नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे, पण नेमकं ही भानगड काय आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या समोर येईल. ladkibahin योजनेच्या माध्यमातून महिलांना आणि मुलींना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी करण्याचे सरकारचे ध्येय आहे. या योजनेमुळे पात्र महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. परंतु खोटी कागदपत्रे किंवा वार्षिक उत्पन्न असताना सुद्धा ladkibahin योजनेचा लाभ घेणाऱ्यांवर आता गुन्हे दाखल होत आहेत. त्यामुळे महिलांमध्ये एकच भीती निर्माण झालेली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेणाऱ्या काही लाड्या बहिणींवर पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्या ट्विट करत म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी ladkibahin योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी ladkibahin योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. महिला व बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे, असं देखील त्यांनी सांगितलं आहे. लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. खोटी कागदपत्रे देणे, वार्षिक उत्पन्न अधिक असताना सुद्धा लाभ घेतल्याप्रकरणी लाडक्या बहिणींवर कारवाई होत आहे. त्यानंतर आता ladkibahin योजनेचा लाभ सोडण्यासाठी धावपळ सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु लाभ सोडण्यासाठी जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. तर याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.